रायगव्हाणमध्ये शॉर्ट सर्किटमुळे चार एकर ऊस जळून खाक. श्रीगोंदा तालुक्यातील रायगव्हाण येथील शेतकरी सुरेश भाऊसाहेब वराळे यांचा मंगळवार दिनांक सोळा जानेवारी रोजी गट नंबर छत्तीस मधील चार एकर ऊस शेताजवळील असणाऱ्या लाईटच्या डीपीच्या शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झाला. ऊसाला आग लागल्यावर शेताजवळील असणारे बाळासाहेब पठारे, किरण वराळे, अनिल पठारे, सुदाम दिवटे, अनिकेत कदम, राहुल कदम, देवीदास वराळे, पप्पू वराळे, सागर वराळे, नीलम वराळे, जालेंदर कदम या शेतकऱ्यांनी पेटलेल्या ऊसाची आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला. वराळे यांच्या शेतामध्ये वारंवार शॉर्ट सर्किट होत होते. ते दुरुस्त करण्यासाठी वराळे यांनी वारंवार पिंपरी कोलंदर चौफुला येथील पवार हाऊस व वीज पुरवठा बेलवंडी कार्यालय येथे सांगितले होते, परंतु त्यांच्या तक्रारीकडे वीज पुरवठा कर्मचाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. वेळेत तक्रारीची दखल घेतली असती तर शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले नसते. दिनांक सतरा जानेवारी रोजी घटनास्थळी जाऊन कामगार तलाठी मोरे भाऊसाहेब, कृषी अधिकारी प्रतीक कांबळे, उपकार्यकारी अभियंता किशोर कायस्थे, वीज कर्मचारी रमेश सातपुते, कुकुडी सहकारी साखर कारखाना फील्ड अधिकारी सोमनाथ देवीकर यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून पाहणी केली.
ठिकाणी रायगव्हाण या ठिकाणी सुरेश भाऊसाहेब वराळे यां गट नंबर छत्तीस या ठिकाणी त्यांचा ऐंशी ऐंशी ऊस हा तोडीला आलेला आहे. परंतु तीन चार एकर ऊस या गटामध्ये अतिशय ऊस चांगल्या पद्धतीचा त्या शेतकऱ्याने रात्रंदिवस मेहनत करून अतिशय ऊस आपला जोमाने आणलेला आहे. आणि आज नागवडे कारखान्याचे शेतकी अधिकारी बागलसाहेब या ठिकाणी ऊस बघून गेलेले आहेत. दोन दिवसामध्ये हा ऊस तुटणार होता, परंतु इलेक्ट्रिकच्या हलगजरीपणामुळे त्यांनी वर्षानुवर्षे इलेक्ट्रिक सांगितलं होतं किंवा शेतकऱ्यांना सांगितलं होतं, ताराचे गाळे खाली आलेले आहेत असं वारंवार होत होतं. परंतु आज या शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणात खऱ्या अर्थानं नुकसान झालेली, याला जबाबदार अतिशय एम एस सी बोर्डच खऱ्या अर्थाने. मी सुद्धा एम एस सी बोर्डाला फोन केला, त्या अधिकाऱ्यांनी डायरेक्ट मला बेलवंडीला फोन करायला सांगितला. त्या अधिकाऱ्याला मी फोनवर सांगितलं तुमची जबाबदारी, तुम्ही ते फोन करा. मी त्या बेलवंडी पोलीस स्टेशनला फोन केला, परत अधिकाऱ्याला फोन केला, तर ताबडतोब या ठिकाणी एम एस सी बोर्डाने येऊन किंवा किंवा महसूलच्या यंत्रणेने येऊन सुरेश भाऊसाहेब वराळे यांचा या ठिकाणी पंचनामा करावा. या परिसरामध्ये सर्व शेतकऱ्यांनी आपल्या सुरेश भाऊ वराळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातमध्ये किरण वराळे असन, सर्व जे कदम परिवार असन, पठारे परिवार असन, सगळ्यांनी या वराळेच्या मदतीला सगळे धावून आले. त्याबद्दल मी वराळे परिवाराच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो आणि इथून पुढं अशाच प्रसंगाला आपण कधी बी सामोरं जावं, मदत करावी हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
वीज बोर्डाने त्यांना वायरमॅनला बी फोन केला, त्यांनी बी काय ऐकलं नाही, दुर्लक्ष केलं त्यांनी. म्हणजे त्याच्यामुळे माझ्या हलगर्जीपणामुळे माझ्या ऊस पेटला, ती मला भरपाई पाहिजे.
सुरेश वराळे आहे. माझा वीज बोर्डामुळं ऊस पेटलेला आहे. वारंवार वीज बोर्डावाल्याला सांगून सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. तारा तुटून माझा ऊस पेटलेला आहे. गट आहे छत्तीस नंबर, तरी पण याची काहीतरी दक्षता घ्यावा हीच माझी नम्र विनंती आहे.